नमस्कार मी मोहम्मद सिकंदर हिंदी मालमतपत्रात स्वागत बातम्या प्रताप पाटील चिखलीकर यांनी सिनेभोजनाच्या माध्यमातून केलेल्या शक्ती प्रदर्शनाचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या समर्थकांनी लोहा येथे सिनेभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते यावेळी कार्यकर्त्यांनी लोहा कंदारमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची साथ घातली यावर माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले असे लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून नांदेड लोकसभा मतदारसंघात उभा आणि निवडणूक हरल्याच्या नंतर प्रत्येक तालुक्याच्या जा ठिकाणी जाऊन मतदारांचे आणि माझ्यासाठी ज्यांनी काम केलं ते बुथ प्रमुख असतील शक्ती केंद्र प्रमुख असतील महायुतीतील घटक पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील यांचा आभाराचा दौरा मी केला पण ज्या मतदारसंघाने मला इथपर्यंत पोहोचवलं त्या मतदारसंघातही मी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधाकरराव सरंगारे यांना मतदान व्हा म्हणून शेवटचे दिवस प्रयत्न केले याही मतदारसंघामध्ये यावं आणि जनतेचे आभार मानावे असं मी अगोदर जाहीर केलं परंतु लोहा कन्नार तालुक्यातल्या प्रमुख काही पदाधिकाऱ्यांनी माझा तो दौरा थांबवायला सांगितला आणि त्यांच्या वतीनं त्यांनी रसाळीच्या जेवणाचा कार्यक्रम ठेवून मी देखील कार्यक्रमाला आलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह माझ्याकडे धरला शेवटी माझ्यासाठी जीवाचं रान करणारे जे माझे सहकारी होते त्यांनी ह्या विशाल कार्यक्रमाचं का आयोजन केलं त्याच्या मागची भावना अशी होती की नांदेड मधून जरी हारलो तरी लोह्यामधनं मी निवडणूक लढवली पाहिजे ही त्याची प्रामाणिक भावना आणि त्यांच्या त्या भावनेमुळे आता हा एवढा भव्य कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आणि मी कार्यक्रमामध्ये का येऊन माझी भावना सर्व कार्यकर्त्यांच्या समोर व्यक्त केली कार्यकर्त्यांचा आग्रह की लोहा विधानसभा मतदारसंघाबद्दल मी निवडणूक लढवली पाहिजे पण शेवटी भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे त्यामुळं उमेदवारी देण्याचे किंवा घेण्याचे अधिकार माझे नाही शेवटी पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाला मी मान्य नाही परंतु आजचा जो जनादेश आहे की जनभावना आहे ती लक्षात घेऊन पक्ष देखील निश्चितपणानं विचार करेल माझा काही पक्ष असा नाही काळातच पक्ष नाही आपल्या स्वतःच्या अन्वीता पक्षाचा पुढारी असा काही नाही असे अनेक लोक आहे यांच्या गावात पक्ष नाहीत पण ते पक्षाचे पुढारी त्याच्यामुळे त्यांचे तिकिट त्यांच्या हातात आहेत कोणी चार वर्ष झालं इथं काम करते त्यांचं तिकीट खिचात आहे कोणी साडेचार वर्ष झालं काम करते त्यांचंही तिकीट खिशात आहे कोणी समाजाच्या नावावर मतं मागते त्यांचंही तिकीट खिशात आहे आणि सगळे महाविकास आघाडीचे आता एक पाच सात तिकीट सगळ्यांच्या खिशात आहेत पण माझं तिकीट माझ्या खिश्यामध्ये नाहीये तसं तर माझं देखील जनतेकडेच आहे परंतु भारतीय जनता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे त्यांनी जे निर्णय घेतले तो मला म्हणजे पक्षाकडनं न्याय मिळत नसेल तर मार्ग त्यांनी असं आहे दुर्दैवाने मला आयुष्यामध्ये सातत्यानं संघर्ष करावा लागला काँग्रेस पक्षामध्ये असताना काँग्रेस पक्षाने प्रचंड असा अन्याय केला म्हणून दोन हजार चार ला मला अपक्ष निवडणूक लढवावं लागली अपक्ष निवडणुकीमध्ये कन्नार लोहा तालुक्यातल्या जनतेने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला अपक्ष आमदार केला पाच वर्ष लिंबोटी धरणासारखा जो कधीच प्रश्न सुटला नसता तो सोडून हजार नी दोन हजार ची निवडणूक मी अपक्ष लढली थोड्या अधिक मतांनी माझा पराभव झाला दोन हजार चौदा ला मी शिवसेनेमध्ये निवडून आणि पन्नास हजाराच्या वर मताधिक्याने माझा विजय झाला ते काम करत असताना शिवसेनेमध्ये काही मतभेद झाले म्हणून मला शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश करावं लागला आणि दोन हजार एकोणीस मी लोकसभेची निवडणूक राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये जिंकली आणि लोकसभेमध्ये गेलो परत दोन हजार चोवीस ला पक्षाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला मला दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि कालच्या निवडणुकीत माझा पराभव झाला पराभव अतिशय मोठ्या मनाने स्वीकारून मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो

माझ्यासोबत प्रामाणिकपणानं काम केलं धनुष्य धनुष्यबाण घेऊन उभा राहिल्याच्या नंतर देखील मुस्लिम बांधवाने केलं त्याच्यामुळे मी जेव्हा उमेदवार या मतदारसंघात राहील तेव्हा मला पक्षाने संधी दिली सर, तर सर्व जाती धर्माचे लोक मला मदत करतील अशी अपेक्षा सर अनेक लोकांनी या मतदारसंघातून भाषण निवडणुकीसाठी अनेक जणांनी भाषण विषय असा आहे मी काही त्याच्यावर मुलाखती ऐकतो काही लोक सांगतात की चार वर्षापासून मी या मतदारसंघात आता तुम्ही ना केवळ पैसा आहे म्हणून चार वर्षापूर्वी पुण्यामध्ये लोकांनी बाहेर काढलं म्हणून इथे येऊन निवडणूक लढवायची पुणे मध्ये मी साडेचार वर्ष या मतदारसंघात काम केलं ते आम्ही चूक केली रिटायर झालेल्या माणसाला रिटायर होऊ दिलं नाही आता ती माणसं दावा करताय ते लोकशाहीमध्ये कोण दावा करावा कोण करू नये हा त्यांचा विषय आहे परंतु महायुती या ठिकाणी निवडणूक लढेत जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल तो एक लाख इथं निवडून भाऊजीचं आपल्या भाऊजीचं पण आव्हान मी कोणाचं आव्हान स्वीकारत नाही आणि तुम्हाला माहित आहे मी जिल्ह्याचं राजकारण करताना मोठ्यांचं आव्हान स्वीकारलं नाही मला कोणाचं आव्हान नाही मी कोणाच्या आव्हानाला घाबरतो